हं. लक्ष द्या आता. विषय आपला वेद आणि वेदांग.
वेदांग.
त्याच्यामध्ये सिलेबसमध्ये काय काय आहे तुम्हाला?
सूक्त.
कोणते कोणते सूक्त आहे?
सर्मापणी संवाद सूक्त, त्याच्यानंतर वरुण सूक्त, इंद्र सूक्त, अग्निसूक्त,
अग्निसूक्त, अग्निसूक्त, वरुणसूक्त, सर्मापणी सूक्त,
इंद्रसूक्त.
इंद्रसूक्त, कालसूक्त,
उषक सूक्त.
हां, तर एकदा आपण सिलेबस पाहून घेऊ काय आहे आपल्याला.
पृथ्वीसूक्त.
पहा, ऋग्वेदामधलं तुम्हाला अग्निसूक्त आहे, त्याचा क्रमांक आहे एक पॉईंट एक.
पण एक.
म्हणजेच काय की ऋग्वेदाच्या पहिल्या
पहिल्या मंडळात
पहिल्या मंडळातलं पहिलं सूक्त.
मंडलातलं पहिलं सूक्त आहे अग्निसूक्त. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे वरुण सूक्त, ते आहे एक पॉईंट पंचवीस, म्हणजे ऋग्वेदाच्या पहिल्या मंडलातलं
पहिल्या मंडळातलं पंचवीस
पंचवीसावं.
पंचवीसावं सूक्त जे आहे ते वरुण सूक्त आहे. त्यानंतर आहे सर्मापणी संवाद, हे संवाद सूक्त आहे, म्हणजे दोन लोकांमधला संवाद आहे याच्यामध्ये, सर्मा नामक देवशुनी आणि पणी नामक जे ज्यांनी गायी चोरलेल्या आहेत इंद्राच्या.
चोरलेलं.
तर याचा क्रमांक आहे दहा पॉईंट एकशे आठ, म्हणजे दहाव्या मंडलातलं ऋग्वेदाच्या एकशे आठावं सूक्त आहे ते. त्याच्यानंतर इंद्रसूक्त आहे दोन पॉईंट बारा, म्हणजे दुसऱ्या मंडलातलं ऋग्वेदातल्या बारावं सूक्त. त्याच्यानंतर उषस सूक्त आहे. तर उषसचा अर्थ होतो की सूर्य उगवण्याच्या आधी आकाशामध्ये जी लालिमा येते, केशरी रंग जो दिसतो, तेव्हा सूर्य आलेला नाही आहे आकाशामध्ये, पण सूर्याचे चिन्ह दिसत आहेत, म्हणजे सूर्य उगवण्याआधीचा जे काळ आहे त्याला म्हटलेलं आहे उषा.
हम्म. उषा.
ते सं मराठीत पण तो शब्द आहे उषःकाल ज्याला आपण म्हणतो.
हम्म. हम्म.
उषःकाल.
ठीक आहे. त्याच्यानंतर आहे पर्जन्य, म्हणजे पाऊसच्या विषयीचा तो आहे पाचव्या मंडलातला त्र्याऐंशीवं सूक्त आहे ते.
त्र्याऐंशी.
नंतर काल सूक्त म्हणजे टाईमच्या विषयी सांगितलेलं त्याच्यामध्ये दहाव्या मंडलातलं त्रेपन्नावं सूक्त आहे. त्याच्यानंतर हां, आणि हे जे आहे ना कालसूक्त, हे अथर्व वेदामधलं आहे.
हम्म.
त्यानंतर पृथ्वी सूक्त जे आहे ते सुद्धा अथर्ववेदातलं आहे, त्याचा क्रमांक आहे बारा पॉईंट एक.
अथर्ववेदामधलं. एक.
तर अथर्ववेदामध्ये कांड आहेत, जसे ऋग्वेदामध्ये मंडल आहेत तसे अथर्ववेदामध्ये कांड आहेत.
हम्म.
आणि शिवसंकल्प सूक्त जे आहे ते शुक्ल यजुर्वेदातलं आहे.
हम्म.
ठीक आहे. तर ते शुक्ल यजुर्वेदातल्या वाजसनेयी माध्यंदिन शाखेतलं चौतीसाव्या अध्यायातील सहा मंत्र आहेत हे. ठीक आहे. आणि ते कशाबद्दल आहे तर मनाबद्दलचं आहे ते शिवसंकल्प सूक्त जे आहे ते. आता पेपरला काय येणार तुम्हाला, रुचा येणार, मंत्र, हे सगळे जे आहेत तुम्हाला सूक्त दिलेले त्या येणार आणि त्याचं भाषांतर करा, एक प्रश्न तो येणार.
हम्म.
त्याच्यानंतर टिपा लिहा येणार की अग्निदेवतेविषयी टिपा लिहा किंवा वरुण देव देवतेविषयी टिपा लिहा, किंवा मोठा प्रश्न येणार की सर्मापणी संवाद सूक्ताचं वर्णन करा. तर त्यांचे काय आहे विषयवस्तू काय आहे त्या सूक्तामध्ये हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही सूक्ताचं भाषांतर कराल तेव्हा तुम्हाला ते सूक्त नेमकं रुचा कुठली आहे, कोणत्या सूक्तातली आहे ते ओळखता आलं पाहिजे. त्याच्यातले दोन तीन गोष्टी अशा आहे की जेव्हा इंद्रसूक्तातलं जर येणार तर शेवटची लाईन आहे स जनास इंद्रह, ही इंद्रसूक्तातल्या प्रत्येक रुचेतला शेवटची लाईन आहे स जनास इंद्र. आणि शिवसंकल्प सूक्तामध्ये तन्मे मनः शिवसंकल्पम अस्तु हे दोन सूक्त तुम्हाला ओळखू येतील त्यांच्या लाईनींवरून, पण बाकीचे सूक्त मात्र ओळखू येणार नाही.
हं. हं.
त्यातलं अग्निसूक्तही तुमच्या ओळखू येऊ शकते, कारण की ते छोटे छोटे आहे, म्हणजे गायत्री मंत्रामध्ये आहे.
हं, हं.
तर त्याचे जे मंत्र आहे, सूक्त जे आहे ते छोटे छोटे आहे, म्हणजे तीन लाईनमध्ये संपतात. अग्नी मिळे पुरोहितम. बाकीचे सूक्त जे राहतील ना ते दोन दोन ओळींचे राहतील, ही दीड लाईनचं राहणार, म्हणजे एक ओळ वरची जी राहील ती पूर्ण, म्हणजे एक छोटं वाक्य, त्याच्यानंतर अजून एक वाक्य आणि त्याच्यानंतर एक वाक्य असं.
हं, हं.
बाकी सुक्तांमध्ये चार दिसतील, जसं पंक्ती एक एक मग एक एक असं दोन दोन चार येतील खाली.
हं. हं. दोन.
तर अग्निसूक्त पण तुम्ही असं ओळखू शकाल. बाकी आणि सरमापणी संवादाचंही तुम्हाला कळेल, कारण की सरमापणी संवादामध्ये आपण चांगल्यापैकी शिकलो पण आहे ते, आणि थोडं तुम्हाला वाचावं लागेल, म्हणजे की सुक्त जे आहेत ते वाचलेले असतील तर तुम्हाला ते सोडवता येणार. ठीक आहे. तर हे झालं परीक्षेच्या दृष्टीने, पण याचं बॅकग्राऊंड थोडंसं आपल्याला समजून घ्यावं लागेल की वेद आणि वेदांग हा पेपर आहे आपला.
हं.
तर वेदा संस्कृत साहित्य जे आहे, तर साहित्य याचा जर आपण अर्थ बघितला तर साहित्यामध्ये काय येतं की कुठल्याही भाषेमधलं लिटरेचर त्याच्यामध्ये येऊ शकतं. जसं मराठी भाषा आहे तर मराठी भाषांच्या साहित्यामध्ये मराठी वाङ्मय येईल, ज्याला आपण वाङ्मय म्हणतो मराठीमध्ये. तर साहित्याची व्याख्या पहा, आपल्याला पाहिजे की सहित योहो भाव सहितम. मग सहित योहो भाव म्हणजे सोबत असणे, तर काय सोबत आहे? शब्द आणि त्याचा अर्थ. शब्द आणि अर्थ हे चमत्कृती पूर्ण असलेल्या जे काव्य आहे किंवा जी रचना आहे त्याला काय म्हटलं जातं? साहित्य म्हटलं जातं. मग साहित्याचा जो मोटिव्ह आहे, हेतू आहे, तो काय आहे की मनोरंजनासहित उपदेश देणे, मनोरंजन पण करणे आणि उपदेश देणे. तर आता साहित्यामध्ये कालाच्या बेसिसवरती संस्कृत साहित्यामध्ये दोन प्रकार आहेत साहित्याचे. कोणते कोणते? वैदिक साहित्य आणि लौकिक साहित्य. ठीक आहे. एक आहे वैदिक साहित्य आणि दुसरं म्हणजे लौकिक साहित्य.
लौकिक.
मग वैदिक साहित्यामध्ये काय काय येते? तर चार वेद जे आहे, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद.
अथर्व.
ठीक आहे. त्याच्यानंतर हे वेदांच्या काय आहेत तर संहिता आहेत. संहिता म्हणजे संग्रह. संहितांमध्ये सूक्त आहेत, मंत्र आहेत. त्याच्यानंतर आहे ब्राह्मण. तर ब्राह्मणमध्ये कर्मकांडाचं वर्णन आलेलं आहे की एखादा यज्ञविधी कसा करायचा आहे वगैरे याचं जे वर्णन दिसेल आपल्याला ब्राह्मण ग्रंथांमध्ये. त्यानंतर आहे आरण्यक. आरण्यक म्हणजे जे अरण्यामध्ये जाऊन ज्याचं यज्ञ कर करणे किंवा मानस यज्ञ जो केला जायचा तो अर आरण्यकमध्ये त्याचं वर्णन येतं. तर असं म्हटलं जातं की आरण्यक हे उपनिषदांचा पहिली स्टेप आहे, की उपनिषद म्हणजे वेदांत. की जसं कठोपनिषद तुम्ही ऐकलं असेल किंवा मग जे वेगवेगळे प्रश्नोपनिषद, मांडुक्य उपनिषद वगैरे हे जे आहेत त्याच्यामधले तसे उपनिषद बरेच आहे, पण दहा उपनिषद त्याच्यामध्ये दशोपनिषद ज्याला म्हटलं जातं ते जास्त प्रसिद्ध आहेत. त्यानंतर वेदांग आहे, वेदांचे अंग, त्यातलं दुसऱ्या सेमिस्टरला तुम्हाला वेदांग राहणार निरुक्त नावाचं. ठीक आहे, यावेळेस तुम्हाला नाही येते. तर वेदांचे अंग म्हणजे वेदांग, की वेदांना चांगल्या पद्धतीने समजता यावं म्हणून काही वेदांग, त्याच्यामध्ये ज्योतिष येतं तुमचं. तर हां, सहा आहेत ते, त्यापैकी एक ज्योतिष आहे आणि निरुक्त जे आहे ते आपण पुढच्या वेळेला अभ्यासणार आहे.
सहा
ठीक आहे, मग हे सगळं कशामध्ये येते? वैदिक साहित्यामध्ये येते. आणि नंतर रामायण आणि महाभारत हा मधला काळ मानला जातो, त्यांना आर्ष महाकाव्य असं म्हटलं. आर्ष म्हणजे ऋषींनी रचलेले, जसं रामायण वाल्मिकींनी रचलाय आणि महाभारत व्यासांनी रचलेलं आहे.
हम्म.
आणि त्यानंतरच्या ज्या रचना आहे, मग भासांच्या असतील, कालिदासाच्या असतील, बहु भवभूतीचं असेल, हे सगळं कशामध्ये जाणार? लौकिक वाङ्मयामध्ये. इव्हन आतापर्यंत पण जे कोणी रचनाकार असतील ते सगळे कशामध्ये, वर्णेकर वगैरे आहेत आधुनिक कवींमध्ये, तर ते सगळे कशामध्ये जातील मग?
लौकिक.
लौकिक साहित्यामध्ये. ठीक आहे, तर वैदिक वाङ्मय आणि लौकिक वाङ्मय असे संस्कृत साहित्याचे दोन भाग होतात.
लौकिक.
आणि वैदिक वाङ्मयामध्ये आपण जसं पाहिलं की वेद, ब्राह्मण, आरण्यक, उपनिषद, वेदांग या साहित्याचा समावेश कशामध्ये होणार मग? वैदिक साहित्यामध्ये होणार.
वैदिकमध्ये.
आणि त्यातलं आपण वेदांमधल्या काही ऋचा बघत आहे, सुक्त बघत आहे. तर वेदांमध्ये जे श्लोक असतात त्यांना श्लोक न म्हणता मंत्र किंवा ऋचा म्हटलं जातं.
मॅम, तुम्ही सगळ्यात आधी साहित्याविषयी एक व्याख्या सांगितली.
सहित योहो भावः साहित्यम. साहित्यम जर म्हणजे फोड जर केली आपण साहित्य या शब्दाची तर ते काय होणार? सहित योहो भाव, मग सोबत असणे. सहित योहो भाव म्हणजे सोबत असणे. मग काय सोबत आहे? शब्द आणि अर्थ.
हम्म.
आणि ते कसे आहे? चमत्कारजनक आहेत. शब्द आणि अर्थ कसे आहेत साहित्यामध्ये? चमत्कारजनक आहे. आणि त्याचा हेतू काय आहे, उद्देश काय आहे साहित्याचा?
मनोरंजन आणि उपदेश.
मनोरंजनासहित उपदेश करणे. ठीक आहे, मनोरंजनासहित उपदेश करणे. पण आपण जर वैदिक वाङ्मयाचा विचार केला तर वैदिक वाङ्मय हे मनोरंजनात्मक नसून ते ज्ञानात्मक आहे. वेदाचा अर्थच मुळात ज्ञान असा होतो.
हम्म.
ठीक आहे, तर आता वेदाचा अर्थ पाहू आपण. वेद या शब्दाचा अर्थ, द वेद हा शब्द कशापासून बनलाय? ते विद, विद धातूपासून. विद प्लस त्याला घय प्रत्यय लागून य म्हणजे य यज्ञाचा नाही, च च ज ज न्य मधला न्य तो लिहायचा.
हम्म.
विद अधिक घय प्रत्यय लागून काय तयार शब्द झालेला आहे? वेद. वेदचा अर्थ होतो जाणणे किंवा ज्ञान. ज्ञान होतो, ज्ञान.
ठीक आहे. तर वेदाचा अर्थ आपण पाहिला की ज्ञान आहे. तसे वेदाचे वेगवेगळे चार म्हणजे विद या धातूचे वेगवेगळे अर्थ आहे, पण त्यातला जे ज्ञान अर्थाचा जो शब्द आहे तो इथे अभिप्रेत आहे आपल्याला, म्हणजे तो घेतलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आता वेदांच्या काही परिभाषा आहेत की वेद म्हणजे काय ते पाहू आपण, ते लिहून घ्या. मंत्र ब्राह्मणात्मकं वेदः. मंत्र ब्राह्मणात्मकं वेदः म्हणजे काय की ज्याच्यामध्ये मंत्र आहे आणि ब्राह्मण आहे ते काय आहे, वेद आहे. मंत्र ब्राह्मणात्मकम वेदः. एक सायनाचार्य आहेत, सायन नावाचे आचार्य आहेत, त्यांनी वेदांवरती भाष्य लिहिलेलं आहे. भाष्य लिहिणे म्हणजे काय, वेदांचा अभ्यास केला आणि त्याच्यावरती भाष्य लिहिलं, म्हणजे भाषण त्यांच्याविषयी मत व्यक्त केलं, अभ्यासपूर्ण मत व्यक्त करणे. तर सायनाचार्यांनी, हे कोण आहे, सायनाचार्य वेद भाष्यकार आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार काय आहे पा वेदाच्या विषयी, इष्टप्राप्तीही लिहून घ्या, इष्टप्राप्तीही अनिष्ट परिहारयोः, इष्टप्राप्तीही अनिष्ट परिहारयोः लौकिक उपाय
योगो.
अनिष्ट परी
परिहारयोः, परिहारयोः एकत्र, परिहार म्हणजे दूर करणे,
हरे योगो.
लौकिक उपाय, लौकिक उपाय यह वेदयति, यह वेदयति स वेदः. हे कोणी म्हटलंय, हे कोण आहेत सायन, वेद भाष्यकार.
सायनाचार्य. वेदभाष्य.
ठीक आहे. त्याच्यानंतर मनुस्मृतीमध्ये काय म्हटलेलं आहे लिहून घ्या. मनुस्मृतीमध्ये म्हटलेलं आहे वेदो अखिलो धर्ममूलम, वेदो अखिलो धर्ममूलम, याचा अर्थ समजला,
वेद अखिलो.
वेदा वेदो अखिलो धर्ममूलम, धर्माचे मूळ काय आहे तर वेद आहे.
वेद आहे.
आणि याच्या आधीचं जे लिहिलं तुम्ही इष्टप्राप्ती अनिष्ट परिहार योहो, इष्ट म्हणजे हवे असलेले, त्याची प्राप्ती करण्यासाठी, आणि अनिष्ट परिहार म्हणजे अनिष्ट म्हणजे जे नाही ह किंवा इष्ट म्हणजे कल्याण करणार आणि अनिष्ट म्हणजे कल्याण न करणार.
हम्म.
इष्टप्राप्ती म्हणजे कल्याण करणाऱ्याची प्राप्ती आणि अनिष्टाचा परिहार, जे अनिष्ट आहे जे कल्याणकारक नाही आहे त्याचा परिहार म्हणजे दूर करणे. याच्यासाठी लौकिक उपाय जिथे सांगितलेला आहे ते काय आहे, वेद आहे.
ते वेद आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर बघा की तसं पहिले वेदत्रयी म्हटलं जायचं. तर वेदत्रयीमध्ये कोणत्या तीन वेदांचा समावेश होतो? ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद.
सामवेद.
अथर्व वेदाचा समावेश वेदत्रयीमध्ये होत नाही.
नाही.
आता त्याच्या मागचं कारण हे की हे जे तीन वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद, हे पारलौकिक गोष्टींचं वर्णन आहे त्याच्यामध्ये, की देवता ज्या आहेत त्यांच्याविषयीचं.
हम्म. देवताबद्दल.
आणि जो अथर्ववेद आहे ते इहलोकांचं वर्णन त्याच्यामध्ये येतं.
अथर्ववेद मनुष्याबद्दल.
म्हणून विषयानुसार त्याच्यामध्ये फरक आहे. दुसरं म्हणजे काळाचाही फरक आहे की ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद हे विशिष्ट एका कालखंडामध्ये त्याची निर्मिती झालेली आहे आणि अथर्ववेद फार नंतरचा आहे.
हम्म. हे नंतर
म्हणून मग नंतर मग चतुर्वेद म्हटल्या जाऊ लागले, पण अगोदर वेदत्रयी म्हटल्या जात होतं.
त्रिवेद, त्रैवेद.
ठीक आहे. आणि ही जी वे वेदांची परंपरा आहे ती त्याला ज्ञान परंपरा असं सुद्धा म्हटलं जाते. आपली भारतीय ज्ञान परंपरा, सनातन ज्ञान परंपरा म्हटलं जातं. आणि त्याचं वैशिष्ट्य असं की ज्या काळामध्ये लेखनकला अवगत नव्हती त्या काळा काळामध्ये मुखोद्गत ही ज्ञान परंपरा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे
जात होती.
गेली. ठीक आहे, हँडओव्हर केल्यासारखी ती पिढ्यानपिढ्या पिढ्यानपिढ्या ती पुढे चालत गेली ज्ञान परंपरा.
हम्म.
आणि त्यानंतर मग काय होते, एंट्री कोणाची झाली? कृष्णद्वैपायन म्हणजे महर्षी वेदव्यास.
हम्म.
ठीक आहे, त्यांचं मूळ नाव काय आहे? कृष्णद्वैपायन. आणि वेदव्यास ही त्यांची उपाधी आहे.
उपाधी आहे.
व्यास म्हणजे वेगळे करणे, की वेदांना त्यांनी वेगवेगळं केलं म्हणून त्यांना
हम्म.
म्हणजे हे महाभारत लिहिणारे आहे का?
व्यास असं म्हटलं जातं. हो, तेच
हम्म.
वेदव्यास.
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 पुराणांची रचना करणारे, त्याच्यानंतर वेदांना विभक्त करणारे हे वेदव्यास. तर व्यासांचे काय आहे महत्त्व की त्यांनी आता जसं वेद काय होता, ज्ञानाचा भंडार होता आणि त्याच्यामध्ये काय होतं तर मंत्र होते. त्याच्यामध्ये असं डिवायडेशन नव्हतं की ऋग्वेदमध्ये अमुक अमुक मंत्र किंवा यजुर्वेद हे नावंसुद्धा नव्हते. म्हणजे हे सगळं काम कोणी केलं? वेदव्यासांनी केलं. आणि तेही त्या काळात केलं ज्या काळामध्ये लेखनकला नव्हती.
वेदव्यासांनी.
त्याही वेळेस लेखनकला नव्हती.
हम्म.
म्हणजे हे सगळं माइंडमध्ये झालं की एवढे मंत्र ऋग्वेदात टाकायचे आहे, एवढे मंत्र यजुर्वेदात टाकायचे आहे आणि एवढे मंत्र या या वेदामध्ये असं.
हम्म. सामवेदात.
ठीक आहे. मग त्यांनी त्यांचे चार शिष्य निवडले.
हम्म.
मग त्यांनी ऋग्वेदाचं जे ज्ञान आहे ते पैल ऋषींना दिलं. नाही, एवढं तुम्हाला लिहिण्याची गरज नाही, फक्त ऐकून घ्या ही गोष्ट की माहिती असावी संस्कृतचे विद्यार्थी म्हणून.
हम्म. हम्म.
पेपरमध्ये तुम्हाला प्रस्तावनेमध्ये तुम्ही आतापर्यंत जे आपण पाहिलं ते लिहू शकता, थोडीफार माहिती, पूर्ण तेच नाही लिहायचं की वेद म्हणजे काय, वैदिक वाङ्मय, मग त्याच्यामध्ये चार वेद आहे, त्यापैकी ऋग्वेदामधल्या पहिल्या मंडलामध्ये पहिलं सूक्त अग्निसूक्त आहे, अशी तुम्ही प्रस्तावनेमध्ये लिहू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अग्निदेवतेचं वर्णन अग्निसूक्तामध्ये आलेलं आहे.
हम्म.
त्याचे ऋषी कोण आहे, तर मग त्याचे मधुच्छंद आहे, त्याची ऋषी आहे, त्याचा छंद कोणता तर गायत्री छंद, हे येणार प्रस्तावनेमध्ये.
हे तुम्ही जेव्हा तुमचं भाषांतर कराल तेव्हा पण थोडं शॉर्टमध्ये ही प्रस्तावना लिहायची, जेव्हा तुम्हाला ऋचांची भाषांतर येणार तेव्हा. आणि मग ऋचांचं भाषांतर आणि त्याचं तात्पर्य किंवा म्हणजे या मंत्राच्या अर्थामधून तुम्हाला काय कळत आहे ते दोन लाईनमध्ये लिहायचं. हे झालं अनुवाद, मंत्रांचा अनुवाद. जेव्हा तुम्हाला मोठा प्रश्न येणार बारा मार्काचा तेव्हा तुम्हाला प्रस्तावना पण वाढवायची त्या हिशोबाने. मग जे आपण आधी पाहिलं की वैदिक वाङ्मयामध्ये वेदांचा समावेश, वेद, वेदांग आणि वेदांत म्हणजे उपनिषद यांचा समावेश होतो. त्यापैकी वेद चार आहेत, त्यापैकी ऋग्वेदामधल्या अमुक अमुक मंडलातलं अमुक अमुक सूक्त आहे, मग त्याचा क्रमांक काय, मग त्याची देवता कोण, त्याचा ऋषी कोण, त्याचा छंद काय, हे सगळं लिहायचं. आणि या देवतेचं वर्णन या सूक्तामध्ये आलेलं आहे, ते खालीलप्रमाणे वर्णन आलेलं आहे. मग पूर्ण ते वर्णन तुमचं सुरू होणार. मग बारा मार्काच्या प्रश्नासाठी तुम्हाला वाव आहे की तुम्ही प्रस्तावना तुमच्या हिशोबाने वाढवू शकता. सहा मार्काचा प्रश्न असेल तर त्या हिशोबाने मग छोटी प्रस्तावना घ्यायची. ठीक आहे, डोक्यात जर असेल तर तुम्हाला ते लिहिता येणार. तर मग कृष्ण द्वैपायन यांनी काय केलं की त्यांचे जे चार शिष्य होते की ऋग्वेदाचं पैल यांना दिलं, यजुर्वेदाचं वैशंपायन, त्यानंतर सामवेदाचं जैमिनी नावाचे जे त्यांचे शिष्य होते ऋषी त्यांना दिलं, आणि अथर्ववेदाचं सुमंतू नामक जे ऋषी होते त्यांना त्याचं म्हणजे ज्ञान जे आहे ते प्रदान केलं. आणि मग यांनी पुढे त्यांच्या शिष्यांना ते प्रदान केलं. असे चार शिष्य होते. आणि वेद व्यास हे जे नाव आहे कृष्णद्वैपायन यांना की वेदांचा व्यास केला, त्यांना विभक्त केलं वेगवेगळ्या नावानी आणि मंत्रांना डिवाइड केलं, म्हणून त्यांचं नाव मग वेद व्यास असं पडलं.
हम्म. वेदव्यास.
ठीक आहे. तर या वेदांवर ते जे भाष्यकार आहे ते वेगवेगळे, जसं सायन एक नाव ऐकलं आपण, महर्षी दयानंद आहेत, महिधर आहेत, स्कंदस्वामी आहे, माधव आहे, उव्वट आहे, हे वेगवेगळे त्याच्यावरचे भाष्यकार आहेत.
हम्म.
काही परदेशी सुद्धा आहेत की ज्यांनी अभ्यास केला, मॅक्स मुलर आहे किंवा मग जैकोबी वगैरे असे वेगवेगळे असे वेगवेगळे पण अभ्यासक आहेत की ज्यांनी त्याच्यावर अभ्यास केला.
हम्म.
पण भाष्यकार जर विचारलं तर सायन हे ऋग्वेदाचे भाष्यकार आहे.
हे नंतर केले असेल ना विदेश.
ते नंतरच्या काळामध्ये अठराव्या शतकात वगैरे असं, हे खूप अगोदरच्या काळामध्ये आहे.
हां, आपलं तर अगोदरच आहे आपलं.
पण नंतरची जी गॅप आहे ना त्याच्यामध्ये नंतर मग जे बाहेर आणण्याचं काम जे झालं की परदेशी लोकांना जे ज्ञान मिळालं वेगवेगळ्या भाषांमधून जेव्हा ट्रान्सलेशन झालं ते मग हे मॅक्स मुलर वगैरे या लोकांनी केलं.
हा, बाहेर आणण्याचं. हम्म. हम्म हम्म. वरती आणलं.
हां, असं झालं. पण जे जुने भाष्यकार आहे ते तर हे आहे मग, हां, सायण वगैरे ते भाष्यकार आहेत म्हणजे.
हेच आहे रचनाकार आपले ऋषी.
ठीक आहे. त्यानंतर आता या वेदांचा विषयवस्तू काय आहे, तर वेदांमध्ये देवतांची स्तुती आहे. मग देवता म्हणजे आताच्या देवता नाही, शंकर, पार्वती, विष्णू हे देवता नाही आहेत, ते वैदिक देवता आहेत आणि ते तेहतीस प्रकारचे देवता आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
जो जे तेहतीस करोड आपण देवता देवी देवता म्हणतो ते ॲक्च्युअल तेहतीस कोटी आहे आणि कोटीचा अर्थ प्रकार होतो, करोड नाही.
तेहतीस कोटी. हम्म. हम्म.
ठीक आहे. मग ते कसे आहेत तेहतीस? तर आठ वसू, अकरा रुद्र आणि बारा आदित्य. ठीक आहे, आठ, अकरा आणि बारा.
दोन अश्विनी कुमार.
ठीक आहे, हां, ते त्याच्यामध्येच येऊन जातात, म्हणजे जे आपण आता वर्णन केलं ते. आणि ते कसे आहेत तर त्रिस्थानीय आहेत, म्हणजे त्यांचे स्थान वेगवेगळे आहे की पृथ्वीस्थानीय, द्युस्थानीय आणि अंतरिक्षस्थानीय. तर पृथ्वीस्थानीयमध्ये कोण येणार? अग्निदेवता जी पृथ्वीवर आहे, किंवा सोमदेवता.
हम्म.
सोमदेवता म्हणजे सोमवल्ली आहे, सोम नावाची ती वेल आहे, आपण पाहिली ना तिकडे, ती जी वेल होती ती रगडून मग त्याच्यापासून तो रस बनायचा, त्याला सोमरस असं म्हणतात. तर ती सोम सोमवल्ली जी आहे किंवा सोमदेवता जी आहे ती हे पृथ्वीस्थानीय देवता. त्यानंतर अंतरिक्षस्थानीय देवता आहे. तर अंतरिक्षस्थानीय देवतामध्ये येतात आपल्याला जे आहे ते इंद्र, त्याच्यानंतर आहे वायू आणि रुद्र.
इंद्र. वायू. हम्म.
ठीक आहे, ते आपल्याला नाही आहे, म्हणजे सुक्तामध्ये नाही आहे. त्याच्यानंतर आहे द्युस्थानीय देवता. द्युस्थानीय देवतामध्ये सविता, सूर्य, विष्णू या देवता द्युस्थानीयमध्ये येतात. आणि ऋग्वेदामध्ये काय आहे तर ऋचा आहेत. ठीक आहे, ऋग्वेदात काय आहे तर ऋचाम वेदः इति ऋग्वेदः. लिहून घ्या, ऋग्वेदाविषयी काय म्हटलेलं आहे, ऋचाम वेदः इति ऋग्वेदः.
ऋचा.
ऋचाम वेदः इति ऋग्वेदः.
हम्म.
आणि ऋग्वेदाचे अन्य नाव आहे दशतई.
दश
दशतई, दशतई, दहा मंडल आहेत ना,
तई.
ईची वेलांटी पहिली दीर्घ.
म्हणून दीर्घ, मोठी. हम्म. तर आता या वेदांची प्रकृती कशी आहे, म्हणजे त्यांची.